Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये नंदिनी ही जीवाला विचारते की जेव्हा या फोटोमध्ये जो हात आहे तो तुमचाच हात आहे ना, असं पण नंदिनी ह्या जीवाला बोलत असते. त्यावर आता जीवा नाही असं बोलतो. तेवढ्यामध्ये आता ही नंदिनी पुन्हा जीवाला विचारते की तुमच्या आयुष्यामध्ये के नावाची कुणी मुलगी होती का? त्यावेळेस इकडे आता जीवाला खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्यानंतर नंदिनी बोलते की हे बघा, आता माझ्या नावासमोर तुमचं नाव लागलेलं आहे, त्यामुळे तुम्ही विश्वासाने सांगा की ही मुलगी नेमकं कोण आहे ते. त्यामध्ये जो काही जिवंतपणा आहे तो मला जाणवतोय. ह्या हातांची पकडच बघून कळतं की त्यांचं नातं किती घट्ट असेल, किती मजबूत असेल. तुमचं नातं खरोखर किती घट्ट असेल हे मला समजून येतंय. तुमचं कुणावर प्रेम होतं का सांगा ना जीवा. त्यावेळेस जीवा हो असं बोलतो. त्यावेळेस इकडे आता जीवा या नंदिनीला बोलतो की हो, माझं एका मुलीवर प्रेम आहे किंवा होतं असं आता जीवा या जेव्हा नंदिनीला सांगतो तेव्हा नंदिनीला खूप मोठा धक्का असतो. त्यानंतर आता नंदिनी पुन्हा बोलते की अहो मला एक सांगा, तुमचं जर एका मुलीवर प्रेम होतं हे मला मान्य आहे, मग तुम्ही त्यावेळेस का लग्नाच्या वेळेस होकार दिला माझ्याशी लग्न करायला? तुम्ही त्यावेळेस बोलायला हवं होतं की माझं एका मुलीवर प्रेम आहे. त्यावेळेस इकडे जीवा बोलतो की तेव्हा हे सांगायला सुद्धा वेळ नव्हता आणि परिस्थितीसुद्धा खूप वेगळी होऊन बसली असते. त्यावेळेस इकडे आता जीवाला ही नंदिनी बोलते की जेव्हा तुमचं माझ्याशी लग्न झालं हे जर त्या मुलीला कळलं असेल तेव्हा तिला किती मोठा धक्का बसलेला असेल. तुमचं जर एकमेकांवर प्रेम होतं आणि तुम्ही तर चक्क माझ्याशी लग्न केलंय, आता हे तिला जर कळलं तर तिच्या जीवाला किती वाईट वाटेल, असं पण इकडे नंदिनी ही जीवाला बोलते. त्यानंतर आता हा जीवा बोलतो की माझी चूक झाली आहे सर्व, आमची दोघांची अगोदर मैत्री होती अगोदर खूप, त्यानंतर मग आमचं प्रेम झालं. त्यावेळेस इकडे नंदिनी बोलते की अहो हे एकतर्फी प्रेम असणं काही चूक नाही आहे. त्यानंतर आता जीवा काही नंदिनीकडे बघायला तयार नसतो. त्यानंतर नंदिनी पुन्हा लगेच बोलते की अहो तुम्ही तुमच्या मनातील ज्या काही फिलिंग्स आहे त्या तिला सांगितल्या होत्या का? तरी पण तिचं प्रेम नाहीच आहे हे तुम्हाला माहीत आहे का? त्यावेळेस जीवा बोलतो की जाऊ द्या, जे काही घडलं आहे त्याला आता फार उशीर झालेला आहे, वेळ निघून गेलेली आहे, माझ्या अगोदरच तिचं लग्न झालंय असं पण इकडे आता हा जीवा या नंदिनीला बोलतो. आता तर नंदिनी आणखीनच टेन्शनमध्ये येते. नंदिनी ही जीवाकडेच बघत राहते. आता नंदिनी बोलते की I am sorry, मी समजू शकते. कसं आहे माहीत आहे का, शेवटी एकमेकांवर प्रेम जर असेल ना आपलंही तितकंच प्रेम असायला हवं. समोरच्याचं जर आपल्यावर प्रेम नसेल ना तर त्यामध्ये आपण अजिबात दुःखी व्हायचं नाही आणि ह्या दुःखातून बाहेर यायचं असं नंदिनी ह्या जीवाला सांगते. हे बघा, तुमचे आईबाबा जे आहे ते पण तुम्हाला दुःखी बघतात, त्यांनाही किती त्रास होत असेल ना, त्यांचाही थोडा विचार करा.
तुम्ही ह्या सर्व गोष्टींमधून बाहेर पडण्याचा प्रयत्न करा. इथून पुढे हसत खेळत राहण्याचा प्रयत्न करा. तुम्ही असं हसत खेळत असलेले छान दिसता, त्यामुळे प्लीज तुम्ही ह्या गोष्टीतून बाहेर पडण्याचा प्रयत्न नक्कीच करा आणि तुम्हाला यातून बाहेर काढण्यासाठी मी सुद्धा मदत करेल, परंतु तुम्हालाही थोडीशी मदत करावी लागेल. असं पण आता ही नंदिनी जेव्हा या जीवाला बोलत असते तेव्हा जीवा ह्या नंदिनीकडेच बघत राहतो. त्यानंतर आता नंदिनी बोलते की हे बघा, तुम्हाला ह्या खूप मोठ्या दुःखातून बाहेर काढण्याचं नक्कीच मी काम करू शकते. आता तुम्ही इथून पुढे मला थोडंसं हलकं वाटलं आणि this is a smile असं पण इकडे आता ही नंदिनी ह्या जीवाला बोलते आणि पुन्हा बोलते की तुम्ही माझ्याकडे बायको म्हणून बघण्यापेक्षा एक मैत्रीण म्हणून जर बघितलं तर खूप तुम्हाला फरक पडेल. असं पण इकडे नंदिनी जेव्हा जीवाला बोलते तर जीवा नंदिनीकडे बघत राहतो. त्यानंतर पुन्हा नंदिनी बोलते की ह्या अगोदर मी लग्ना अगोदर तुमची मैत्रीण नव्हते, परंतु आता तर नक्कीच तुमची मैत्रीण मी होऊ शकते. लग्नानंतर खूप काही होऊ शकतं, लग्नानंतर प्रेमसुद्धा होऊ शकतं आणि मग मैत्री व्हायला तर काय प्रॉब्लेम आहे. असं पण इकडे नंदिनी ही जीवाला बोलत असते आणि खूप खुश होऊन या आपल्या जीवाकडे बघत असते. त्यावेळेस इकडे जीवासुद्धा या नंदिनीकडे बघत थोडासा हसतो आणि थोडासा लाजतो. दुसरीकडे घरामध्ये सर्वजण नाश्ता करायला बसलेले असतात. तेवढ्यामध्ये विक्रमदादा पेपर वाचत बसलेले असतात. मालिनीताई बोलते की अहो इथे सर्वजण नाश्ता करतात आणि तुमचं काय पेपर वाचायचं चाललंय. तेवढ्यामध्ये आता विक्रमदादा बोलतात की आता काही तुझ्या हाताखाली सुना आलेल्या आहेत, त्यामुळे तुला काही काम नाही आहे, फक्त माझ्या पाठीमागे लागायचं एवढंच काम आहे तुझं, असं विक्रमदादा ह्या मालिनीताईला बोलत असतात. तर जवळ आपली नंदिनी जीवा हे सुद्धा नाश्ता करत असतात. त्यानंतर आता मालिनीताई बोलते की अहो तुम्ही जी काही ही चटणी खाताय ना ती मिटक्या मारत मी बनवली आहे. तर नंदिनी बोलते की हो, आईंनीच बनवली आहे. त्यानंतर इकडे आता विक्रमदादा बोलतात की मला आता माझ्या आवडीचे पदार्थ सर्व खायचे आहे. तर मालिनीताई बोलते की तुम्ही आता तुमच्या आवडीचे पदार्थ तुमच्या सूनबाईंना करायला सांगायचे आहेत. तर इकडे नंदिनी थोडीशी हसते. समोर वसू आणि रम्यासुद्धा बसलेले असतात. त्यानंतर आता इकडे विक्रमदादा बोलतात की तेवढ्यामध्ये पार्थ समोर बसलेला असतो. पार्थचं काही खाण्याकडे लक्ष नसतं. मालिनीताई बोलतात की पार्थ लक्ष कुठे आहे तुझं, अरे तू डोसा तसाच खातोय, चटणी नाही घेतली तू. त्यानंतर इकडे विक्रमदादा लगेच बोलतात की मला एक म्हणायचं, अरे काल मीटिंग होती, तू मीटिंगला सुद्धा आला नव्हतास पार्थ. तेवढ्यामध्ये रम्या बोलते की तुझं लक्षच नाही जेवणाकडे पार्थ. तेवढ्यामध्ये मालिनीताई बोलतात की असेल कुठेतरी कामात, जाऊ द्या. तर विक्रमदादा लगेच बोलतात की त्यांनी मला खूप प्रश्न विचारले परंतु माझ्याकडे उत्तरच नव्हतं. तेवढ्यामध्ये वसू आत्या बोलते की चटणी न घेणं याला उत्तर वेगळं आहे, पार्थ तुझ्या मनामध्ये जे काही आहे ना ते मन मोकळेपणाने बोलून टाक, असं गप्प गप्प राहू नकोस, असं वसू आत्या ही पार्थला बोलते. तेवढ्यात मालिनीताई बोलतात की ताई आपला पार्थ जो काही आहे तो कुढत बसणाऱ्यांपैकी नाही आहे. त्याच्या मनात जर काही असेल तर तो नक्की बोलेल, तुम्ही नका त्याला काही म्हणू, असं पण मालिनीताई वसूला बोलतात. त्यानंतर इकडे आता विक्रमदादा लगेच बोलतात की आमचा जीवा जो आहे ना, जीवा खूप बेकार आहे आणि लहानपणीचे किस्से जर सांगितले ना जीवाचे तर जीवा खूप हसेल. त्यानंतर इकडे आता मालिनीताई बोलतात की लहानपणी जीवा खूप वेगळा होता आणि आता खूप वेगळा झाला. तेवढ्यामध्ये आता जीवा लगेच बोलतो की जशी वेळ येईल तसं बदलावं लागतं. त्यानंतर विक्रमदादा बोलतात की जीवा तू एक काम कर, तू आता ऑफिसला यायला सुरू कर, आता इंडिपेंडेंट कामाला तू सुरुवात कर, काही जर अडलं तर तुला पार्थ आहे सांगायला ऑफिसमध्ये, असं पण विक्रमदादा ह्या जीवाला बोलतात. त्यानंतर आता जीवा या पार्थकडे हळूच बघतो. त्यावेळेस इकडे वसू आत्या रम्याकडे बघत लगेच बोलते की आज थोडं डायनिंग टेबलवरती शांत शांतच वाटतंय. तेवढ्यामध्ये रम्या बोलते की काव्या नाही त्यामुळे. आता मालिनीताई लगेच खूप रागाने वसू आत्याकडे बघतात. तर रम्या लगेच बोलते की ती काल पण आली नाही आणि आज पण आली नाही, काय गं काव्या कुठे आहे नंदिनी, असं पण इकडे रम्या ही आपल्या नंदिनीला विचारते. त्यावेळेस इकडे नंदिनी बोलते की मी गेले होते तिला बोलवायला, तिचं लॅपटॉपवरती काहीतरी काम सुरू होतं, ती बोलली की मला भूक नाही आहे, मग मी तिला नाही आग्रह केला जास्त, असं पण इकडे नंदिनी या आत्याला आणि रम्याला सांगते. त्यानंतर आत्या बोलतात की ती ह्या घरची थोरली सून आहे ना, परंतु एक गुणसुद्धा नाही तिच्यामध्ये असा थोरल्या सुनेचा. तर मालिनीताई बोलतात की आपण थोडा वेळ द्यायला हवा तिला, होईल सर्व व्यवस्थित, पार्थ आहे तिला सांभाळून घ्यायला, असं पण इकडे मालिनीताई पार्थकडे बघत बोलतात. तेवढ्यामध्ये रम्या लगेच बोलते की ती कुठे पार्थचं ऐकते ना पण. आता जीवा या रम्याकडे बघतो. त्यानंतर रम्या बोलते की ती अजिबात कुणाचंच काही ऐकून घ्यायला तयारच नसते. तेवढ्यामध्ये आता विक्रम लगेच बोलतात की अरे पार्थ, काव्याशी तू बोलतो ना? त्यावेळेस आता पार्थ बोलतो की होतं माझं बोलणं या काव्याशी, मी त्यांना खूप समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो, परंतु ऐकून घेण्याच्या मनस्थितीमध्ये त्या नसतातच, खूप चिडचिड करत असतात, असं पण पार्थ आता आपल्या बाबांना बोलतो. त्यानंतर नंदिनी बोलते की मला तर असं वाटतं की आपण काव्याला थोडा वेळ देऊयात, मी ज्या काव्याला ओळखते ती अशी काव्या नाहीच आहे. पुन्हा अगोदरच्यासारखी जर काव्या यायला जर हवी असेल तर तिला वेळ द्यायलाच हवा, असं पण नंदिनी ही सर्वांना सांगते. तर रम्या बोलते की नंदिनी तू जे काही बोलते ते अगदी बरोबर बोलते, आपण एक काम करूया, तिला थोड्या दिवस माहेरी पाठवून देऊयात, असंही आत्या जेव्हा सर्वांसमोर बोलते तेव्हा सर्वजण या आत्याकडे बघत राहतात. तिलाही थोडा वेळ मिळेल आणि आमच्या पार्थलाही थोडा मोकळा श्वास घेता येईल. आता जसं घर शांत आहे तसंच घर नंतरही शांत राहील ती इथे नसल्यावर, असं पण आत्या हे बोलत असतात.
शेवटी आता आईच्या जवळ जर ती असली ना तर काळजी मिटेल आणि तिलाही तिच्या आईची काळजी घेता येईल, असं पण आत्या बोलत असतात. त्यावेळेस इकडे मालिनीताई बोलतात की काव्या जी आहे ती स्वतःचीच काळजी घ्यायला तयार नाही आहे, तर ती आईची कशी काळजी घेईल? होईल काव्या ठीक, तुम्ही अजिबात काव्याची काळजी करू नका, असं पण इकडे ही मालिनी आता या आत्यांना बोलतात. त्यानंतर इकडे आत्या ह्या मालिनीला बोलतात की एक काम करा तुम्ही, त्यांना हार्ट अटॅक कशामुळे आला आहे एकदा तेवढा जाऊन बघून या. तर रम्या बोलते की एवढ्यामध्ये जर टेन्शन घेतलं ना त्यामुळे हार्ट अटॅक येतोय, बाकी काही नाही, असं पण रम्या ही सर्वांसमोर बोलते. त्यानंतर आता इकडे आत्या बोलतात की ह्याच लग्नाचं टेन्शन घेतलं असेल त्यांनी, बाकी काय, परंतु नंदिनी तुझ्या आईला तू जप बर का, पोरांच्या काळजीमध्ये कधी कधी आई बाबांचे जीवसुद्धा जातात, असं जेव्हा ही आत्या बोलते तेव्हा नंदिनीला खूप मोठा धक्का बसतो. इकडे नंदिनी लगेच बोलतात की वसू आत्या प्लीज तुम्ही असं काय बोलता, अहो प्रत्येक वेळी काळजीच्या नावाखाली तुम्ही असं बोललं पाहिजे का? त्यानंतर रम्या आता ह्या आपल्या आईला बोलते की आई तू कसं पण काय बोलतेस, जाऊ दे नंदिनी, नको देऊ तू आईच्या बोलण्याकडे लक्ष, होईल आई बरी. मालिनीताई लगेच बोलतात की रम्या तू खाऊन घे, नको बडबड करू जास्त, असं पण मालिनीताई रम्याला बोलतात. आणि ह्या आत्याला पण बोलतात की तुम्ही पण खा, तुम्ही काही खायला तयारच नाही, नुसती बडबडच करता, असं पण मालिनी ह्या आत्याला आणि रम्याला बोलते. दुसरीकडे आता आरुषी ही बाहेर आलेली असते. तेवढ्यामध्ये आता हा जो काही पारचा छोटा भाऊ असतो तो आरुषीला बघतो आणि आरुषीला आपल्याजवळ बोलावून घेतो. त्यानंतर आता आरुषी अगं आई कशी आहे तुझी असं पण हा विचारतो. तेव्हा आरुषी बोलते की बरी आहे. त्यावेळेस इकडे हा पारचा छोटा भाऊ बोलतो की आमच्या घरामध्ये काय चाललंय तेच काही कळत नाही, कोणी कोणाशी बोलायला तयार नाही, असं पण आता हा पारचा भाऊ जो असतो तो आरुषीला सांगत असतो. नंतर आता बराच वेळ हा पारचा जो छोटा भाऊ असतो तो आरुषीबरोबर बोलत असतो. आता आरुषी बोलते की चल येते मी आता जाते. त्यानंतर आता इकडे आपली ही आरुषी तिथून निघते. इकडे आपली जी काही काव्य असते ती मोबाईलमध्ये ह्या जीवाचं जे रेकॉर्डिंग करून ठेवलेलं असतं फोनवरील कॉलवरील ते ऐकत असते आणि ते रेकॉर्डिंग ऐकून आता ही काव्या खूपच खुश होत असते. त्यानंतर आता हे सर्व काही फोनवरील बोलणं रेकॉर्डिंग ऐकल्यानंतर काव्याला आता ह्या आपल्या जीवाची खूपच आठवण येत असते आणि तेवढ्यामध्ये रम्या तिथे तिच्यासाठी ताट घेऊन आलेली असते. ही काव्या पूर्णपणे त्या जीवाच्या बोलण्यामध्ये इतकी काही अडकलेली असते, रमलेली असते, तिला कळत पण नाही की कोण आलंय म्हणून. रम्या तर आता साईडला ताट घेऊन येऊन उभी राहते आणि सर्व काही ह्या रेकॉर्डिंग मोबाईलमध्ये जे सुरू असतं ते ऐकते आणि ह्या काव्याला लगेच काव्या असं बोलते. आता काव्याचं लक्ष रम्याकडे जातं, काव्याला खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर काव्या लगेच उठते आणि रम्याजवळ जाऊन उभी राहते आणि रम्याकडेच बघत राहते. काव्याला खूप राग आलेला असतो, रम्या ही काव्याकडेच बघत राहते. त्यानंतर आता काव्या ही रम्याला बोलते की त्यानंतर आता इकडे ही काव्या जी असते ती रम्याला बोलते की तू काय ऐकलं का, तर रम्या नाही असं बोलते. त्यानंतर आता रम्या ह्या आपल्या काव्याला बोलते की अगं तू सर्वांना सांगून टाक ना, अशी टेन्शनमध्ये किती दिवस जगणार आहे. तर इकडे ही काव्या बोलते की माझी आई जेव्हा बरी होईल ना तेव्हा मी सर्वांना आमच्याबद्दल सांगून टाकणार आहे, असं पण काव्य ही या रम्याला बोलते. दुसरीकडे आता रम्याने ह्या आपल्या काव्याचं जे मंगळसूत्र असतं ते चोरलेलं असतं, तेव्हा तिच्या गळ्यात मंगळसूत्र नसतं. तर नंदिनी काव्याला विचारते की तुझ्या गळ्यातलं मंगळसूत्र कुठे आहे? तेव्हा मात्र काव्य बोलते की ज्या मंगळसूत्रालाच अर्थ नाही आहे तर ते हरवलं तरी मला काही उपयोग होणार नाही आहे, काही फरक पडणार नाही आहे, असं पण इकडे आता ही काव्या नंदिनीला सांगत असते आणि नंदिनीला आता खूप मोठा धक्का बसलेला असतो. दुसरीकडे आता जे काही मंगळसूत्र आहे ती रम्या घेऊन इकडे आपल्या आईसमोर आलेली असते आणि आईला ते खूप खुश होऊन मंगळसूत्र दाखवत असते. तेव्हा ती जी काही ही आत्या आहे ते मंगळसूत्र बघून खूप खुश होत असते, दोघी खूप खुश होत असतात. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.